आपले स्वामी बोलतात, अरे, ह्या तीर्थात स्नान करण्याजोगे काही राहिले तरी आहे का? अरे, ह्यातील स्नानच पळून गेले आहे. स्वामी लीला. स्वामी भक्त हो, आजची स्वामी वाणी. स्वामी महाराज रामेश्वरम येथे असताना स्वामींनी असंख्य लीला केल्या, अनेक भक्तांचा उद्धार केला, अविवेकाची राख रांगोळी करून त्या ज्ञानाचा, विवेकाचा दीप पेटवला. असो, रामेश्वरमजवळ कोटीकूप म्हणून एक पवित्र तीर्थ आहे. हे तीर्थ अत्यंत पवित्र असे मानले गेलेले आहे. या तीर्थात स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पाप जातात अशी भाविकांची श्रद्धा होती आणि त्या श्रद्धेपोटी असंख्य भक्तांची तेथे अलोट गर्दी होत. पण तेथे एक निंदनीय प्रकार घडत होता. तेथील पुजारी स्नान करणाऱ्या भाविकांकडून बळजबरीने पैसे घेत. पैसे दिले तरच स्नान करण्यास परवानगी देत. लोकांच्या श्रद्धेच्या नावाखाली तेथील पुजाऱ्यांनी धंदा मांडला होता, देवाचा बाजार मांडला होता. असो, हे स्वामींनी बघितले आणि ह्या प्रकारचा कायमचा छडा लावावा असे स्वामींच्या मनात आले. आणि एके दिवशी स्वामी कोटीकूप तीर्थामध्ये स्नानासाठी आले. तीर्थाजवळ गेले असता तो तेथील पुजाऱ्यांनी नेहमीप्रमाणे स्वामींकडे पैशांची मागणी केली. स्वामी भक्त हो, खरोखर लोभ माणसाला किती आंधळ करतो ते बघा. अहो, अनंत कोटी ब्रह्मांड इतकी ज्याची स्वनिर्मित मालमत्ता आहे, ज्याच्या मात्र हुंकाराने ह्या ब्रह्मांडाची राख रांगोळी होईल, या लोभापायी त्याला ओळखले नाही हो यांनी. असो, पैशाची मागणी केली असता स्वामींनी त्यास सर्वसामान्य माणसाप्रमाणे सांगितले की आम्ही अवधूंत संन्यासी आहोत, आमच्याकडे पैसे वगैरे काही नाही. पण लोभांध पुजाऱ्यांनी काही ऐकले नाही आणि स्वामींना हटकवले. स्वामींनी स्नानास जाऊ नये म्हणून विरोध केला. स्वामींनी सुद्धा त्यास काहीच विरोध केला नाही. मात्र स्वामी मोठ्याने हसायला लागले आणि 2-3 वेळा बोलले, अरे, या तीर्थात स्नान करण्याजोगे काही राहिले आहे का? यातील स्नानच पळून गेले आहे. स्वामींचे हे विचित्र बोलणे ऐकून मात्र त्या पुजाऱ्यांनी दुर्लक्ष केले. असो, स्वामी हसत हसत तेथून निघून गेले. पण स्वामी भक्त हो, स्वामी निघून जाताच तेथे एक चमत्कार घडला. कोटीकूप तीर्थाच्या पाण्याला दुर्गंधी सुटली. त्या पाण्याचा घाण वास येऊ लागला. अहो, त्या पाण्यात किडे वळवळू लागले. आता मात्र पुजाऱ्यांची फजिती झाली. पाण्याला किळसवाणी दुर्गंधी असल्यामुळे कुणीही स्नानासाठी येत नव्हतं. पुजाऱ्यांचे रोजचे उत्पन्न बंद झाले होते. मग मात्र आता त्यांना स्वामींचे शब्द आठवले आणि स्वामींना शोधण्यासाठी आटापिटा सुरू केला. रामेश्वरमच्या पिंडीवर अखंड अभिषेक धारा सुरू केला. मांत्रिकांना बोलावून मंत्रोच्चार सुरू केले. अहो अहो, जो फक्त शुद्ध भक्तिभावाचा भुकेला आहे तो असल्या प्रकारांनी थोडाच प्रसन्न होणार. असो, भरपूर शोधले पण स्वामी काही भेटले नाहीत. आता मात्र पुजाऱ्यांनी हात टेकले आणि शेवटचा उपाय म्हणून शृंगेरी येथील शंकराचार्यांच्या मठात आले. या मठाचे मठाधीश सिद्धयोगी होते. पुजाऱ्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा शंकराचार्यांनी तात्काळ योग समाधी लावली आणि त्यांना सर्व खरी परिस्थिती समजली. तो शंकराचार्य बोलले, अहो, तुम्ही ज्या संन्यासाचा अवमान केला ते साधीसुधी संन्यासी नाहीत, तर या कलियुगात अवतारित झालेली प्रत्यक्ष परब्रह्म विभूती आहेत, दत्त अवतारी आहेत. मात्र तुम्ही पैशाच्या लोभाने इतके आंधळे झालेत की त्यांना तुम्ही ओळखले पण नाहीत. त्यांची माफी मागा आणि यापुढे तुम्ही तीर्थावर येणाऱ्या सर्व भक्तांसोबत सौजन्याने वागा, अन्यथा तुमचे भविष्यात काही खरे नाही. स्वामींना शरण जा, स्वामी तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. हे ऐकल्यावर आता पुजाऱ्यांचे डोळे खाडकन उघडले आणि ते जरा माणसांत आले आणि सर्वांसोबत सभ्यतेने बोलू लागले. असो. त्यानंतर अचानक एके दिवशी स्वामी रामेश्वरमच्या लिंगाच्या ठिकाणी प्रगट झाले. तो सर्व पुजारी स्वामींच्या दर्शनासाठी गोळ्या झाली. तेव्हा स्वामी बोलले की काय हो, शृंगेरीची वारी कशी झाली? आता मात्र पुजाऱ्यांना जे समजायचे ते समजले आणि अनन्य भावाने स्वामींना शरण गेले आणि स्वामी नामाचा जय जयकार केला. स्वामी बोध. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी बोध. स्वामी भक्त हो, आजच्या लीलेतून स्वामी आपल्याला हेच सांगत आहे की तुमची माझ्यावर अतूट श्रद्धा आहे ना, भक्ती आहे ना, त्या प्रेमाचे, त्या विश्वासाचे रक्षण मी स्वतः करतो आहे, कारण मी भक्तवत्सल आहे, भक्त अभिमानी आहे. स्वामी भक्त हो, ज्याप्रमाणे सर्व नद्या सागराला जाऊन मिळतात, अगदी त्याचप्रमाणे जरी तेथील भाविकांचे कोटीकूप तीर्थ श्रद्धास्थान होते, पण अप्रत्यक्ष ते स्वामींचीच भक्ती करत होते, कारण स्वामी मूळ आहेत. आणि म्हणून भक्ताभिमानी स्वामीरायाने पुजाऱ्यांना शिक्षा करून त्यांना समज देऊन भाविकांच्या श्रद्धेला न्याय दिला. स्वामी भक्त हो, जाता जाता हेच सांगावेसे वाटते की जसे मीरेने कृष्णाची भक्ती केली, तुकोबाने पांडुरंगाला आळवले, शबरीने श्रीरामावरील अतूट विश्वास दाखवला, स्वामी भक्त हो, असे बेशर्त प्रेम, असा अतूट विश्वास, असा स्वामी ध्यास आपल्याला स्वामींकडे मागायचा आहे. आणि हृदयातून जे स्वामी विचार देतील ती स्वामी आज्ञा म्हणून आपले कर्म प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. स्वामी भक्त हो, बघा तुमच्या जीवनात काय चमत्कार घडतो ते. स्वामी भक्त हो, इतिहास साक्षीला आहे की भक्ताच्या भक्तीचे, त्याच्या श्रद्धेचे रक्षण करण्यासाठी स्वामींची काहीही करण्याची तयारी असते, कारण स्वामी भक्ताभिमानी आहेत, स्वामी भक्तवत्सल आहेत.